नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
नमस्कार, आपलं YB news चॅनलमध्ये स्वागत आहे. चंद्रकला मॅडम, तुम्ही जो उद्या कार्यक्रम ठेवलेला आहे सोनकांबळे प्रतिष्ठान व सरस्वती जाधव बौद्ध सेवा संस्थेमार्फत.
शनिवार दिनांक 4/1/2025 रोजी दुपारी आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांचे युवा युवतींनी मार्गदर्शन व व्याख्यानाचे आयोजन यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन प्र. सोनकांबळे प्रतिष्ठान व सौ सरस्वती जाधव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांनी केले आहे. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री दर्शन सिंग बेदी, सेवानिवृत्त न्यायाधीश, छत्रपती संभाजीनगर व पाटोदा गावचे आदर्श सरपंच माननीय श्री भास्कर रावजी पेरे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच कार्यक्रमात वेगवेगळ्या मान्यवरांची उपस्थितीही लाभणार आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण सेलिब्रिटी म्हणून ज्युनियर शाहरुख खान हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमात तरुण युवा युवतींनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन संस्थापक अध्यक्षा डॉक्टर चंद्रकला जाधव यांनी केले आहे.
की त्या आत्महत्याकडे जातात मुली, परंतु आत्महत्या हा पर्याय नाही, तर स्वतः सक्षम राहणं किंवा स्वतःला घडून आणणं. पेरे पाटील साहेबांची जेव्हा त्यांची माझी भेट झाली त्यावेळेस ते मला बोलले की मुलींनी नेहमी हसायला पाहिजे, रडायला नाही पाहिजे. आणि तो शब्द माझ्या काळजाला भिडला आणि मी खूप दिवसापासून हा प्रयत्न करत होते की हा आपण काहीतरी योग घडून आणू आणि तो नवीन 2025मध्ये हा योग घडून आलेला आहे. आणि हा एक चांगला व्याख्यानमधून आपल्याला नवा एक संदेश सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहे की ज्या महिला अशा अशा खचून जातात तर त्या खचून जाणार नाहीत आणि त्या स्वतःच्या पायावर कसे उभं राहतात हे मी समाजाला दाखवून देणार आहे. कारण की आज आपण पेरे पाटील साहेबांचा त्यांच्या व्याख्यानातून जो आदर्श त्या महिलांसाठी देणार तो आदर्श घेऊनच आम्ही आज बाहेर पडणार आहे. त्यातून मी स्वतःसुद्धा, मला सुद्धा असाच त्रास होऊन मी बाहेर निघले होते, परंतु आज मी खंबीरपणे कधी किती उभा राहिलेले, उद्या तर मी ते सांगणारच आहे.
तुम्हाला असं का वाटलं का व्याख्यानाचाच कार्यक्रम घ्यावा, असं का वाटलं?
व्याख्यानाचा कार्यक्रम मला याच्यासाठी घ्यावा असा वाटला की समजा आज आपण बघतोय, टीव्हीवर बघतो, मालिका बघतो, हे बघतो, त्याच्यामध्ये आपण क्रिमिनल काहीतरी असं वेगळंच काहीतरी बघत असतो, परंतु आपण असं काही चांगलं बघितलं पाहिजे की त्याच्यावर आपला काहीतरी, आपण त्या जीवनावर आपल्या स्वतःच्या संकटाला तर आपल्या जीवनावर काहीतरी मात करून आपण पुढं गेलं पाहिजे. आणि ते तर मला खऱ्या अर्थानं वाटतंय की पेरे पाटील साहेब आम्हा सगळ्या महिलांना आम्हाला जगायचं कसं, उभं राहायचं कसं हे शिकवणार आहे.
कार्यक्रमाचं ठिकाण काय?
यशवंतराव नाट्यगृह, निराला बाजार इथं आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या 2 वाजता आम्ही तिथे सगळेजण हजर राहणार आहे. 2 ते 6 आमचा कार्यक्रम चालणार आहे.
आपलं नाव?
चंद्रकला बाबूराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता.
जनतेला काय आव्हान करताल?
जनतेला मी एवढा हात जोडून सरांना विनंती करील की उद्या सगळे जास्तीत जास्त संख्येने तिथे उभा राहावं आणि येऊन त्या कार्यक्रमाची म्हणजे शोभा वाढावी आणि काहीतरी जाताना काहीतरी एक चांगला संदेश घरून गेला पाहिजे. एवढं मी सांगू शकते.
विशेषतः महिलांना काय बोलाल?
विशेष महिलांना मी सांगेल की आज आपण बघतो समाजामध्ये की महिलांचा किती अन्याय अत्याचार होतो, त्यांना बाल अवचित होते, हे होते आणि त्याच्यातून त्या बळी पडतात, आत्महत्या करतात.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पण आत्महत्या हा पर्याय नाही, एवढं मला.